नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
बरं, तुम्ही आत्ताच आपली भेट झाली अ, इथे संस्थानामध्ये आणि तुम्ही नर्मदा परिक्रमा केलेली आहे.
हो.
तर मला खूप उत्सुकता होती की काय काय कसं असतं, कसं तुमचं रोजचं रुटीन काय असतं, याच्याबद्दल मला सांगा.
हो, पूर्ण झाले आजच. रूट रोजचं रुटीन म्हणलं तर ना, कसं असतं की सकाळी उठणं म्हणजे इथनं चालू करणं परिक्रमा omkareshwar वरनं.
हं. हां. हं, हं.
मग रोजचं सकाळी तीनला उठणे, आंघोळ करणे, गार पाण्याने, थंड पाण्याने आंघोळ करणे, पूजापाठ करणे, सहा साडे सहा बजे चालायला सुरुवात करायची.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग चालायला सुरुवात करायची, मग कुठं आश्रम येईल तिथं मग बारा साडेबाराला थांबून जायचं.
हं.
मग तिथं जेवण मिळतं.
हं, हं.
मग तिथं जेवण केलं की मग काही कपडे वगैरे आपले धुवून पुन्हा दुपारचा प्रवास चालू करायचा.
हं, हं. म्हणजे सामान्य लोकांना करण्यायोग्य आहे का हे सगळं व्रत?
योग्य योग्य आहे.
योग्य आहे.
आणि खरंच सगळ्यांनी केली ना तर खूप म्हणजे नर्मदा परिक्रमा म्हणजे अनुभव क्षणाक्षणाला अनुभव येतात.
अच्छा. हां. हां, अनुभव. क्षणाक्षणा. हो.
क्षणाक्षणाला मैया उभा राहती.
हो ना?
हो, जंगल में सुलपानी में असं आपल्याला वाटत पण नाही की मी ही चढू शकल, पण ती चढताना काही वाटत नाही.
हां, हां. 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 काही वाटत नाही.
हां, काही वाटत नाही.
सगळ्यात जास्त मला असं वाटतं, की मनाच्या शक्तीचा कस लागतो.
हां, मनाची शक्ती आणि मैया फक्त सोबत आहे, मैयावर भरोसा ठेवणे का.
भरोसा.
आणि आपण परिक्रमा उचलली की आपल्या हातात काही राहत नाही.
राहत नाही. हं.
कुठं थांबायचं, कुठं हे करायचं ते आपल्या हातात काही राहत नाही.
हं, हं. कुठलाही डाऊट न ठेवता निःशंक मनाने ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे.
हां, फक्त नर्म फक्त मैयावर विश्वास ठेवायचा, परिक्रमा चालू करायची.
हां. अच्छा.
ती पूर्ण बरोबर म्हणजे एवढी व्यवस्थित होते, आपल्याला कुठेही अडचण येत नाही, कुठंही होत नाही काही.
हां, हां. अच्छा. अच्छा.
हो, खूप अनुभव, क्षणाक्षणाला अनुभव येतात.
हां, हां, हां. क्षणाक्षणाला अनुभव. बरं, असं कधी झालं का, की आता तुम्हाला खूप भीती वाटली या चार महिन्यांमध्ये?
ज्या तुम्हाला सांगू का, परिक्रमा जी घेतली, उचलली, कसल्या जग म्हणजे असलं एक ठिकाणी जर आम्ही दोघंच होतो, म्हणजे आम्ही दोघं चालत होतो, तर मग एक ठिकाणी काय झालं, आम्ही जरा हे झालं, भरकटलो.
हां. हं. हं. हो, हो. हं.
भरकटल्यावर पाठीमागनं वरी निघायचं ते मैयाच्या किनाकिनारी नाही निघालो, पुढं गेलो.
हं. हां.
पुढं गेल्यावर एवढं गवत होतं की तिथं असं जायलाच रस्ता नव्हता.
अच्छा. अच्छा. अरे बापरे!
मग एक गवत कापणारा मला भेटला.
बरं.
मग तिथं मैया कुणाला ना कुणाला पाठवती.
पाठव. अच्छा.
हां, रस्ता आपण चुकलो ना की तिथं मागटनं तरी आवाज येतो किंवा कोणतरी आवाज येतो की अरे ते रस्ता नाही, ह्या रस्त्याने जाऊ, असं बोलते ते.
हां, हां. हां. अच्छा. अरे बाप! मग त्यांच्या लक्षात येतं का, की आपण तुम्ही नर्मदा परिक्रमा हो ना, हो ना.
हो, परिक्रमा परिक्रमा ते लगेच ओळखून जातात.
<chuckles> आणि मला असं वाटतं, की तुम्ही दोघा जोड्यांनी केली त्याच्यासारखं अजून एक वेगळं सौभाग्य तुम्हाला मिळालेलं आहे, की आहे ना?
मग हां, आणि पूर्ण आम्ही मैया किनारी चाललो.
अच्छा.
मग तिथनं तुम्हाला सांगते एवढं गवत होतं. मग आम्ही काय म्हण ते काय म्हणले, आता तुम्हाला इथनंच वरती जावं लागेल, माघारी जर माघारी तर जाऊ शकत नाही.
हां. बरं. हो, हो.
मैयाची परिक्रमा उचलली की पाय माघारी घ्यायचे नसतात, पुढे जायचं असतं.
बरोबर आहे. अरे बापरे! अरे बापरे! हां.
मग आम्ही काय म्हणलं, जाऊ दे, ठीक आहे, मैया आहे ना सोबत, काय मैया मैया आपल्या सोबत आहे, डरने की काय बात आहे.
हां. सोबत आहे. थोडंसं परेल. हां. हां, हां.
<laughs> हां हां मैया सोबत आहे ना, मैया आपके साथ है, डरने की क्या बात है, असे बोल गई.
अच्छा. अरे वाह, वाह, वाह! छान. सोबत आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. हां.
आणि निकल गई.
निकाल हां.
हां, मग मग असलं गवत होतं की तिथं असं करून आम्ही दंडाने गेलो की तेवढं
हां, हां. अरे बापरे! म्हणजे रोज हे अनुभव आपल्याला येतात आणि माझ्यासाठी मला असं वाटतं, की एखादा आपली जी सवय असते ती बदलायसाठी एक तीन चार महिने आपल्याला द्यावे लागतात.
अनुभव. पण तुम काही नाही, लगेच
तर मला हा तीन चार महिन्याचा पिरियड जो आहे हा असा याच्यासाठी मला वर्थ वाटतोय, की त्या चार महिन्यात तुमच्या हॅबिट्स इतक्या बदलून जातील, की
चार महिने नाही, तुम्हाला सांगू का, परिक्रमा उचलली कीच आपण बदलून जातो.
बदलून जातो.
आठ आठ दिवसात एक
हां, बदलून जातो आपण खूप खूप.
आठ दिवसा बापरे! तो चेंज आठ दिवसात जाणवतो.
आठ दिवसात खूप चेंजेस होत होतात.
बापरे! नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
हां, तर ती एवढं आम्ही ते जंगल पार केलं, कसली भीती नाही कसली.
<chuckles>
आत्ता मला इथं जाणवतंय की अरे आपण तिथनं एवढं जंगलात आलो, तेवढं न कसं काय आलो.
एवढं निघालो कसं? हां, बरोबर आहे.
हं.
कटोरचं जंगल कसलं आहे तर काय भीती वाटत नाही.
बरोबर आहे.
कसली भीती नाही, कसली काही नाही.
बरं नाही वाटत. म्हणजे सामान्य माणसं आपण काहीही करू शकतो, फक्त तुमच्या मनाची शक्ती तुम्हाला लागते सोबत.
फक्त मैयाला, मैया मेरे माझ्या साथ आहे.
हो, हा एक अ, हं.
फक्त मैयावर विश्वास ठेवून निघाला ना, कुठेही अडचण येत नाही, तुम्हाला सांगते.
हं, हं, हं. निःशंक होई रे मना, निर्भय हो रे मना, है ना?
निर्भय. हां,
आश्रमवाले सेवा
अ,
आणि
देतात.
अ, हो ना, आश्रमाला.
आश्रमवाले देतात, सोयी होतात रस्त्याने, तुम्हाला सांगते चहा बिस्किट, गाड्या फिरतात, कुठेही अडचण कसलीही येत नाही.
हो ना, हो ना. हो ना, हो. कसली येत नाही.
जंगल जंगलासाठी तुम्हाला चहा पाणी आणून
आणि एक म्हणजे तुम्हाला जर इच्छा झाली ना की मनापासनं हे मला खायचंय, ते तुम्हाला एक तासात भेटणार.
हां. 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 अरे बापरे!
मग तुम्ही जंग जंगलात सुद्धा असा.
<laughs> अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, हे अनुभव खूप घेण्याचं
अरे वाह, वाह, वाह! नाही, नाही. हे अनुभव आणि आपल्या सामान्य लोकांसाठी हे अनुभव असणे हे खूप मो मो मोठी गोष्ट झाली नाही ना?
खूप म्हणजे मी तर म्हणन बरं का, हे हे तपभूमी आहे, हे रामभूमी, हे कलियुग म्हणजे नाही आहे, इथं सगळं रामाचं रामभूमी आहे.
हां, हां. ही अच्छा. बरं. हां, हां. रामाचं. अच्छा. म्हणजे हे अनुभव आपल्याला येतात आणि तोच तोच बदल आपल्याला घडवायचा म्हणजे कलियुगातनं रामयुगात कसं जायचं आहे, तर त्याच्यासाठी ही सुरुवात आपण केलेली आहे असं म्हणता येईल आपल्याला.
अनुभव खूप. हां, ते घडवायचं, ते परिक्रमा करावी लागेल, परिक्रमा करावी लागेल आणि पायी करावी लागेल,
ही म्हण बरोबर आहे. आणि आप सामान्यातून सामान्याने लोकांनी केली की अजून ते जसं वाढत जाईल. आणि ॲक्चुअली आमचा उद्देश हाच आहे, की तुमच्यासारख्या लोकांचे अनुभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवले, तर अजून कोणाला स्फूर्ती मिळेल.
वाढत जाईल.
जशी तुम्ही मगाशी मला म्हणालात, की मला YouTubeवरून असं वाटलं, की ते करावं, है ना?
करावं असं वाटलं,
आता हा YouTubeचा व्हिडिओ पाहिलाच नसता, तर ह्या गोष्टी झाल्याच नसत्या, ना?
झाल्याच नसते. हो.
तर धन्यवाद ताई आणि दादा, खूप छान वाटलं तुमचे अनुभव ऐकून.
हां हां
एक स्फूर्ती मिळाली.
हां, खूप छान.
बघूयात आता नर्मदा आम्हाला कधी बोलावते ते आम्ही बघूयात आणि ठरवूयात काय कसं
नाही, बोलवल बोलवल लवकर बोलवल.
सेवा आश्रममध्ये गेल्या सेवा पण
करायचं ते. हो ना, हो ना.
आणि परिक्रमा उचलली तर नुसती परिक्रमा करायची नाही.
हां. नाही. अच्छा.
एक म्हणजे माझं मत आहे की जर आश्रममध्ये गेलं तर तिथं थोडीफार सेवा करा, थोडंफार म्हणजे आपण निघालो तर आपण त्यांच्या पाहुणे का काय, त्यांनी म्हणजे आपण एवढं ते करतात म्हणून करतात म्हणून त्यांच्यावर भार एवढा नाही टाकायचा.
हो. हां. नाही बरोबर आहे, बरोबर आहे. आपण काय त्यांचे पाहुणे नाही. नाही बरोबर. पाहुणे नाही, बरोबर. नाही, नाही. सेवाभाव सेवाभाव आपला ठेवायला पाहिजे. नाही बरोबर. नाही, नाही टाकायचं.
आपण जाताना गादी काढणं, झाडून काढणं हे प्रत्येकाने
हां. राइट, राइट. नाही बरोबर. ते
काय करायला असं काय.
करावं.
तर डिसिप्लिन असल्याशिवायच तुम्ही ते व्रतच घेऊ शकणार नाही ना, है ना?
स्वच्छ ठेवावं माणसाने एवढं सगळ्या परिक्रमावाशांना मी तर माझं सांगणं आहे की आपण जर स्वच्छ ठेवलं तर प्रत्येक आश्रम स्वच्छ राहील.
बरोबर आहे, बरोबर आहे. चालेल, चालेल. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. अगदी, अगदी बरोबर. चला सुरुवात आपल्यापासूनच आपल्याला करायची आहे. सगळं बदलावायचं असेल तर.
आणि एक दिवस आपलं घर माना त्याला, तुम्ही राहताय ना, मग एक दिवस आपल्या घरी करतो का कचरा, उठायचं निघून जायचं असं नाही ना.
राइट, राइट. बरोबर आहे. अगदी बरोबर. अगदी बरोबर. नाही, नाही, नाही. चला, चला. निघून जाईल. नाही, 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 नाही. बरोबर. एक डिसिप्लिन तर लागणारच आहे सगळ्या गोष्टींना, तरच मग ते सगळं बदलणार आहे. धन्यवाद ताई, दादा. आपण भेटूयात परत. चालेल.
हो, ठीक आहे.
Thank you.